हॅलो, नमस्कार सर्वांना. आजच्या एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे सकाळच्या कामानुसार करते. जसं मला सगळ्याजणी कमेंट करतात की ताई तू फक्त स्टिचिंगचं न दाखवता आणि बाकी अदर तुझ्या लाईफमधल्या गोष्टी पण दाखव. सो प्रयत्न करते मी, कारण काय होतं की माझं कामाचं रुटीन फिक्स नसतं. जर मला अर्जंट कामं असतील, ब्लाऊजची जास्त कामं असतील, तर घरातली कामं काही थोडीशी पुढे मागे होतात. पण आज प्रॉपर म्हणजे सकाळी सकाळी मी सगळं काम आवरण्याचा प्रयत्न केलेला आहे, ॲटलिस्ट व्लॉग शूट करण्यासाठी तरी. तर आता माझा सकाळी स्वयंपाक आवरलेला आहे आणि सगळं आवरलं आहे. नरेंद्र ऑफिसला गेलेले आहेत, ओम खाली खेळायला गेला आहे, त्याचं त्याचं आवरून, कारण हे दोघं जण घरात असले की काही एक सुचत नाही. त्यामुळे मग मी त्यांचं दोघांचं पहिलं आवरून नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे त्यांचं. आणि मग आता घेतलेली मी फरशी पुसायला. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मला पायाचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला बसून फरशी पुसता येत नाहीत. सो हा मॉब आहे, या मॉबनीच मी फरशी पुसते. कुठल्याच कामाला बाई नाही आहे, कारण बऱ्याच जणींनी मला तेही विचारलं होतं की ताई तू घरातलं काम आणि हे स्टिचिंगचं काम कसं हँडल करते. सो कुठल्याही कामाला माझ्याकडे बाई आत्ता सध्या तरी नाही आहे, सगळं मी स्वतःच करते. सो जसं मेन माझं हेच काम बाकी होतं आत्ता, फरशी वगैरे पुसणं. सो फरशी पुसून मी सगळं फर्निचर वगैरे साफ केलेलं आहे. त्यानंतर मी सकाळीच फरशी पुसण्याच्या अगोदर काही फॉल होते, 7-8 साड्यांना मला फॉल लावायचे होते, ते फॉल मी भिजवून ठेवले होते. आणि आता मी बाथरूम वगैरे क्लीन केलं आणि त्यानंतर मी हे फॉल पिळून बाहेर आणलेत. आता हे मी फॉल वाळत घालते. आणि त्यानंतर मला बरेचसे पार्सलचं पॅकिंगसुद्धा करायचं होतं, पण त्या अगोदर मी तुम्हाला इथे दाखवते की आज मला दिवसभरामध्ये काय काम करायचं आहे. म्हणजे मी एक आता कस्टमरची एक बॅच घेतलेली आहे, एक ब्राईड आहे, तिचं मी आता काम घेतलेलं आहे. तिचे 7-8 ब्लाऊज आहेत, तर हे ब्लाऊज मला पूर्ण करायचे. तर सर्वात अगोदर तिचे जे लग्नाचे ब्लाऊज आहेत ते मी दाखवते. जो आत्ता मी तुम्हाला दाखवला तो ब्लाऊज तिच्या नऊवारी साडीवरचा आहे. जसं की मी नऊवारी साडी तुम्हाला खूप आधी मी व्लॉगमध्ये शेअर केलं होतं की मी नऊवारी साडी बनवून दिलेली आहे, की जी डिझायनर साडी होती, तर त्याचं हे ब्लाऊज आहे. आणि त्यानंतर हे दुसरं ब्लाऊज आहे की याच्यावरती अरिवर्क होतं, सिम्पल होतं, स्लीव्जला बॉर्डर आणि बुट्टीज होत्या. हे एक ब्लाऊज आहे नवरीचंच. त्यानंतर हे हळदीचं ब्लाऊज आहे. जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पुण्यामध्ये हळदीला हिरवं ब्लाऊज घातलं जातं किंवा हिरवी साडी घातली जाते. सो ह्याला फक्त स्लीव्जलाच वर्क होतं आणि ह्याचं स्टिचिंग मी तुम्हाला दाखवेलच कसा स्टिच केला. त्यानंतर हे आहे लग्नाच्या साडीवरचं ब्लाऊज, म्हणजे तिचं जे शालू किंवा तिने ते बनारसी साडी घेतलेली आहे त्या साडीवरचं जे ब्लाऊज आहे. तर तिने काय केलं होतं, याच्यावरती त्याला त्या साडीवरती ब्रोकेडचं ब्लाऊज आलं होतं, तर तिने हे टपेटा सिल्क विकत घ्यायला सांगून त्यावरती मी वर्क केलेला आहे. आणि त्या साडीची जी बॉर्डर होती ब्लाऊजची, ती बॉर्डर मी इथे वापरलेली आहे बघा, अटॅच केली तुम्हाला दिसत असेल, आणि मग त्यावरती वर्क केले. तर ब्लाऊज कसं होतं ते मी तुम्हाला दाखवते.
कारण वर्क करण्याच्या अगोदरच मला हे अटॅच करणं अपेक्षित होतं, म्हणून मी असं अटॅच केलं. तर काट बऱ्यापैकी मोठा होता, तो पण मी कट करून अटॅच केलेला आहे. हे ब्रोकेटचं ब्लाऊज होतं, त्यावरती वर्क छान दिसलं नसतं म्हणून मग ह्या पद्धतीने केलेलं आहे. आता बऱ्याचदा कस्टमरच्या चॉईसप्रमाणे काही गोष्टी कराव्या लागतात आणि त्या करायलाच हव्यात आपण करणं, आणि त्या पद्धतीने तुम्ही शिलाई जर घेत असाल तर 100% तुम्हाला करायलाच हवं. तर आत्ता होता माझा कोकमचा ब्रेक. कोकम सरबत मी घेतलेला आहे, ओमनी मला म्हणून आणून दिलेला आहे. आणि त्यानंतर नरेंद्र ऑफिसवरून आले तर त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला आज लवकर यायचे, पोस्टातले काका येणार नाही आहेत, सो पार्सल तुम्हाला टाकायचे. आता लग्नासाठी मी 2-3 दिवस बिझी होते, त्यामध्ये माझे इतके सारे पार्सल्स बुकिंग झाले होते. सो म्हटलं आज रात्री मी काही पार्सल पॅकिंग करून ठेवलेले आहेत आणि काही पार्सल नरेंद्रंनी पॅकिंग केले, त्यामुळे ते मला शूट नाही करता आलं. तर सध्या ब्राईडच्या ऑर्डरचा खूप वेग आहे, त्यामुळे मग सगळ्याच गोष्टी मला एकीला हँडल करणं पॉसिबल होत नाही. तर नरेंद्र मला बऱ्यापैकी मदत करतात, मग ते बऱ्याचदा ऑफिसला सुट्टी वगैरे टाकतात, त्यांना पॉसिबल होईल तसं. तर बघू शकता इतके लांब लांबचे पार्सल आहेत, सातारा, सांगली, कराड वगैरे भरपूर, आणि असे पोस्टातून स्टिकर्स आणलेले आहेत आणि आता ते स्टिकर्स लावून हे पार्सल निघणार आहेत. तर सध्या तुम्हाला सांगायची एक महत्त्वाची गोष्ट की अगोदर मी अशा प्रकारचे पॅटर्न देत होते, पण आता मी थोडंसं अपग्रेड केलेलं आहे खूप जणींच्या रिक्वायरमेंटप्रमाणे. सो आत्ता मी अशा प्रकारचे पॅटर्न्स देत आहे आणि प्राईज आपली तीच आहे. सो याला प्लास्टिक कोटिंग आहे आणि क्वालिटी चांगली आहे यावेळेस. म्हणजे आत्ता मी जरा क्वालिटीमध्ये इम्प्रूव्हमेंट केली, अजून मला भरपूर इम्प्रूव्हमेंट करायची आहे. पण जसं की सध्या पेपर पॅटर्नचा इतका वेग आहे की त्यामध्ये मला बऱ्याचशा गोष्टी मॅनेज नाही करता येत एकटीला. पण बघूयात आता थोडंसं मी सुरुवात केलेली आहे आणि कुठल्याही गोष्टी एकदम झटपट होत नाहीत, त्याला वेळ लागतो थोडासा. सो त्याप्रमाणे तुम्ही थोडंसं वेट कराल तर अजून छान आपल्याला पॅकिंगचं थोडंसं इम्प्रूव्हमेंट करायची आहे, त्याबद्दल मी सर्च करते आहे. तर इथे पटापट पार्सल जे होते, जवळजवळ 12-15 पार्सल होते, ते 3-4 दिवसामध्ये एवढे बुकिंग झाले होते. तर आता वाजलेले 2 आणि नरेंद्रांना म्हटलं मी प्रॉपर मोजून वगैरे घेते, व्यवस्थित टाका, एखादं जरी मिस आउट झालं तरी आपला लॉस आहे. काल मी इथे एक आरीवर्कचं ब्लाऊज बनवायला घेतलेलं आहे, हे रात्रीच घेतलेलं आहे, बऱ्यापैकी एवढं कंप्लीट झालेलं आहे. आणि आज मला नवरीचे ब्लाऊज स्टिच करायचे आहेत, त्यामुळे मी काय करते साईड बाय साईड रात्रीचं म्हणजे थोडंसं जेवण वगैरे झाल्यानंतर 1-2 तास आपण TV बघतो, त्यामध्ये मग मी हे आरीवर्कचं थोडं थोडं काम पूर्ण करते, जसं शक्य होईल तसं, कारण सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात. बऱ्याचदा काय होतं की जर कामाचा खूप लोड पडला तर माझ्याकडे ज्यांनी क्लास केलेला आहे आरीवर्कचा ऑफलाईन, त्या माझ्या मैत्रिणींना मी माझं काम हँडओव्हर करते, देते त्यांना मी करायला. तर नरेंद्र गेल्यानंतर अजून एक बुकिंग झालं होतं की जे मला मटेरियलचं बुकिंग होतं, तर मग मी ते काढून पॅकिंग करून वगैरे ठेवलेलं आहे आणि आता हे उद्या डिस्पॅच होईल, किंवा जर पोस्टातले दादा म्हटले होते मी 4 नंतर येऊन घेऊन जाईल, मग ते घेऊन जातात आणि दुसऱ्या दिवशी डिस्पॅच करतात. सो ते हे 1-2 पार्सल मी परत पॅकिंग करून ठेवलेले आहेत. चला मग आता घेते मी ब्राईडचे ब्लाऊज जे आहेत ते कटिंगला, कारण आता जर कटिंग लवकर करून ठेवले तर ते मला स्टिच करायला खूप सोपं जाणार आहे. सो अजून एकदा मी कोकम सरबत घेऊन आली की जो मी ओमला बनवायला लावला होता परत एकदा, कारण काय होतं वॉटर इंटेक खूप कमी घेतला जातो जेव्हा आपण कामामध्ये बिझी असतो, तर अशा वेळेस मला ओम खूप मदत करतो. एकाच वेळेस 4 ब्लाऊज मी एकावर एक अस्तर ठेवलेले आहेत बघा, green, red, off white colour आणि पीच कलर असे 4 अस्तर एकावर एक ठेवलेले आहेत. पेपर पॅटर्न घेतलेले आहेत. नवरीची जी साईज होती चेस्ट साईजप्रमाणे मी शक्यतो फुल बस्टप्रमाणे, फुल बस्ट जी असते त्याप्रमाणे पेपर पॅटर्न घेते आणि त्यामध्ये कमर वगैरे जे काही असेल उंची वगैरे तर ती ॲडजस्ट करते. तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी जोंधळे क्रिएशन चॅनलवरती शेअर करेल लवकरच, की बऱ्याच जणींनी मला विचारले की पेपर पॅटर्न घेतल्यानंतर ते वापरायचे कसे ते समजत नाही. आता ज्यांना थोडंफार नॉलेज आहे ते बरोबर वापरतात, पण ज्यांना अगदीच काहीच नॉलेज नाही आहे त्यांना ते यूज करणं अवघड जातं. सो त्यामुळे मी लवकरच शेअर करेल व्हिडिओ. तर आता इथं पेपर पॅटर्न वापरून मी एल्बो स्लीव्ज होती तर स्लीव्जची हाईट थोडीशी जास्त होती, तर त्या पद्धतीने मग मी अर्धा पाऊण इंच हाईट वाढवून घेतलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आता कट करताना नेहमी अस्तर 4 आता अस्तर मी एकावर एक ठेवलेले आहेत, तर ते सरकू नये म्हणून मी पिना लावून शक्यतो कट करते, नाहीतर काय होतं एखादा ब्लाऊज लूज होतो, एखादा ब्लाऊज टाईट होतो. तर ह्या गोष्टींकडे खूप लक्ष द्यायचं, कारण बऱ्याच जणींना हे माहिती नसतं. आणि मग जे फिनिशिंग मी म्हणते ना नेहमी की तुम्ही फिनिशिंगवर फोकस करा, तर ॲक्च्युली फिनिशिंग म्हणजे हाच प्रकार असतो की तुम्ही जे काही काम करताय ते इतकं शांतपणे आणि इतकं पंक्च्युअली केलं पाहिजे, त्यामध्ये तुमचे 100% कस्टमर वाढणार आहेत. आता माझ्याकडे तुम्ही पाहताय मी कुठल्याही प्रकारची ॲडव्हर्टाईज करत नाही आहे सध्या, मी इथे नवीन घरात राहायला आल्यापासून, पण कस्टमर बेस इतका वाढलेला आहे ना की तुम्ही विचारू नका. कारण मी स्वतःला नेहमी इम्प्रूव्ह करत गेले की माझ्या काही चुका होत आहेत त्या मी फोकस करत गेले, चेक करत गेले, त्यावरती इम्प्रूव्हमेंट करत गेले, त्या मी नोट डाऊन करत गेले की माझ्या ह्या ब्लाऊजमध्ये ही चूक झाली होती. त्याच कस्टमरला मी नेक्स्ट टाईम फ्रीमध्ये एक ब्लाऊज स्टिच करून दिलेला आहे आणि तो ट्रायलला करायला दिलेला आहे, आणि त्यानंतर तो बसल्यानंतर कस्टमरकडनं तुम्ही हवी तेवढी शिलाई घेऊ शकता. पण तुम्हाला पहिल्यांदा स्वतःवरती काम करणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच जणी म्हणतात मी तर काम करते पण माझ्याकडे काम येत नाही. सो तसं नसतं, तुम्ही काम फक्त करताय याला महत्त्व नाही, तुम्ही काम कसं करताय, तुम्ही ते कस्टमर खुश आहे की नाही, तुमचं कस्टमर सॅटिस्फाय होतं आहे की नाही, तुमच्या कस्टमरला तुम्ही केलेलं काम आवडत आहे की नाही, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही काम करताय हे महत्त्वाचं नसतं. तर त्यासाठी माझ्याकडचे जे कस्टमर आहेत ते सॅटिस्फाईड आहेत, त्यामुळे ते एकाचे 2, दोनाचे 3, तीनाचे 4. एक कस्टमर माझ्याकडे आलं ना तर हमखास ते 4 कस्टमर घेऊन येणार ही मला गॅरंटी असते, कारण त्या कस्टमरला माझं काम आवडलेलं असतं. हां, बऱ्याचदा थोडंसं पुढे मागे होतं देण्यामध्ये. आता टेलर म्हटल्यावर तुम्हालाही माहिती आहे, एका वेळेस माणूस किती काम करणार आहे, एका दिवसात किती ब्लाऊज काढणार आहे. आणि कसं असतं, बऱ्याचदा मी दुसऱ्यावर जर डिपेंड राहून जर एखादं काम घेतलं तर मला त्यांच्या सोयीनुसार चालावं लागतं. समजा मी दिवसभरामध्ये 5 ब्लाऊज करू शकते, माझे क्लासेस, माझं घर सांभाळून, आणि जर का माझ्या बाहेरच्या ज्या मावशी आहेत, माझ्या हेल्पर आहेत, त्या जर 2-3 ब्लाऊज करणार असेल, त्या हिशोबाने जर मी काम घेतलं असेल आणि मावशी जर मला म्हटलं की आज मी तुमचं काम नाही करू शकत, तर ते 2 ब्लाऊज माझे पोस्टपोन होतात. मी 5 करते आज, मावशी 2 करणार आहेत, तर 2 ब्लाऊज माझे पुढे जातात. तर उद्या मी 5 ब्लाऊज करणार आहे, तर त्यातले माझे 2 ब्लाऊज ऑलरेडी कमी होतात. सो अशामुळे कस्टमरला दिलेले डेटनुसार एखाद दिवस किंवा 2 दिवस पुढे जाऊ शकतात. It's okay. कस्टमरला थोडंसं तुम्ही असं सांगून ठेवायचं की बाबा 2 दिवसाची अगोदरची तारीख देऊन ठेवायची, म्हणजे अगदीच पुढे मागे जर झालं तुमच्या शेड्यूलनुसार तरी कस्टमरला वेळेत ब्लाऊज मिळेल ह्या पद्धतीने. तर बघा तुम्ही, मी चारीच्या चारी अस्तर कट करून घेतलेले आहेत आणि त्याचे मी मेन पीससुद्धा कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये जो पीच कलरचा ब्लाऊज आहे तो मधुबाला स्टाईलचा ब्लाऊज आहे, जो नऊवारी साडीवरचा आहे. तर तो ब्लाऊज मी इथे कट केलेला नाही आहे, तो ब्लाऊज मी नंतर कट करणार आहे, कारण मी आता जे सिम्पल प्रिन्सेस कट ब्लाऊज होते त्याचे अस्तर्स मी कट करून ठेवलेले आहेत नवरीचे. आणि त्यातले जे 3 महत्त्वाचे ब्लाऊज होते जे अरिवर्क केलेले होते ते 3 ब्लाऊजचा आज माझं टार्गेट आहे. दिवसभरामध्ये बघूया आता किती पूर्ण होत आहेत ते. तर मी आता सध्या 3 ब्लाऊज मी पूर्ण करून ठेवलेले आहेत. 2 त्यातल्या एका ब्लाऊजला कप्स होते, त्यामुळे मी त्या साईजचे कप्ससुद्धा काढून ठेवलेले आहेत. आणि आता मी सगळ्यात आधी थ्रेड काढून ठेवते, कारण आपला वेळ जास्त थ्रेड शोधण्यातच जातो. जेव्हा ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले असतात ना, तेव्हा पटापट बॉक्स घ्यायचा, त्याचे थ्रेड काढून त्या कटिंग केलेल्या याच्यामध्ये ठेवून द्यायचे. म्हणजे मग आपण पटापट जेव्हा पण आपल्याला हा ब्लाऊज झाला की दुसरा ब्लाऊज घ्यायला सोपं जातं. त्यानंतर हा बघा, मी हळदीचा ब्लाऊज जो घेतलेला आहे कटिंगला, त्याच्या नॉटसाठी सुद्धा मी फॅब्रिक कट करून ठेवलेलं आहे. आणि आता ह्या ब्लाऊजला आहे ना, फक्त मी म्हणाले तुम्हाला स्लीव्जला वर्क होतो, तर याला बॅक साईडला काय करणार, लेस तर नव्हती लावायची, तर मी कस्टमरला सजेस्ट केलं होतं की पायपिंग करूयात. तर पायपिंगचे बघा मी इथे गोल्डन कलरचे 5-6 शेड आणून ठेवलेले असतात आणि ज्या ब्लाऊजवरती लावायचं आहे त्याचे काट आणि गोल्डन कलरचं फॅब्रिक असं हे मॅच झालं पाहिजे, तर ती मॅचिंगवालं फॅब्रिक मी इथं घेतलं आणि याचं मी आता याला पायपिंग करणार आहे. सो घेतलेला आहे मी फायनली हा ब्लाऊज स्टिच करायला, थ्रेड गुंडाळून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता साधारणतः पाऊण तासामध्ये माझा हा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. याला नॉट लावलेली आहे, नॉटला असे थोडंसं काठ उरले होते त्याचे लटकन बनवलेले आहेत आणि स्लीव्ज पाहू शकता अशी आहे. फ्रंट नेक याचा पाणगळा होता, बॅकसुद्धा पाणच होता आणि फ्रंट हुक, तर तुम्हाला बॅक साईडसुद्धा दाखवते. याला कॉर्ड पायपिंग मी लावलेली आहे. आता याला प्रेस करायचं आहे, अजून सेटल नाही झालेला ब्लाऊज, प्रेस केल्यानंतर छान सेटल होतो. आणि बॅक साईडला बघा मी पूर्ण काट घेतलेले नाही आहेत, कारण बऱ्याचदा काट नेकमध्ये गेल्यानंतर ते चांगले दिसत नाही, म्हणून मी जेवढे काट नेकच्या खाली यायला हवेत तेवढेच मी इथं घेतलेले आहेत.
आणि शेवटचा एक ऑप्शन म्हणून की आपण ब्लाऊज पूर्ण स्टिच झाल्यानंतर कंबर व्यवस्थित चेक करायची, स्लीव्जला व्यवस्थित तुम्ही मार्किंग केलं आहे का किंवा फिटिंग केलं आहे का चेक करायचं व्यवस्थित. आता बऱ्याच जणी मला विचारतील की तुम्ही ह्या साईजमध्ये टक्स दिलेले नाही आहेत या ब्लाऊजला. तर मैत्रिणींनो, बऱ्याचदा मी काय करते की बऱ्याच ब्लाऊजमध्ये जर साईज छोटी असेल तर मी टक्स देत नाही, काही फरक नाही पडत टक्स नाही दिला तर. आता हे अरिवर्कच्या ब्लाऊजमध्ये तर मी 101% टक्स देत नाही. तर आता ह्या ब्राईडचे सगळे अरिवर्कचे ब्लाऊज होते, त्यामुळे मी विदाऊट टक्सच कटिंग केलेले आहेत. जिथे बॅक साईडला पॅटर्न वगैरे असतो तिथेसुद्धा मी बऱ्याचदा टक्स देत नाही. तर ते डिपेंड ऑन ब्लाऊजवरती असतं की टक्स द्यायचे की नाही. मी जेव्हाचं तेव्हा ठरवते आणि तेवढा 1 इंचाचा भाग मी वजा करून घेते. सो हा नवरीचा पहिला ब्लाऊज झाला आहे. आज 3 ब्लाऊजचं टार्गेट होतं. त्यानंतर लगेचच घेतलेला आहे मी दुसरा नवरीचा ब्लाऊज. हा मेन साडीवरचा ब्लाऊज आहे आणि तो सुद्धा साधारणतः 1-1.5 तासामध्ये माझा पूर्ण झालेला आहे. आणि लगेचच मी ते ओव्हरलॉक वगैरे करून छान असं फिटिंग वगैरे करून घेतलेलं आहे. पण आता ह्याचं काय झालं आहे, याचे लटकन बनवायचे राहिलेले आहेत. या ब्लाऊजला कप्स होते त्यामुळे थोडा वेळ लागला, कारण डबल अस्तर लावायला लागतं आणि अरिवर्कच्या ब्लाऊजला खरंच वेळ लागतो, म्हणूनच ब्लाऊजची शिलाई जास्त घेतली जाते, कारण त्याचा कुठलाही बीड्स तुटू नये, व्यवस्थित फिनिशिंग यावं. आणि त्यात जर नेक वेगवेगळे असतील म्हणजे पंचकोणी किंवा हे, तर बऱ्याचदा खूप डिफिकल्ट जातं असे ब्लाऊज स्टिच करायला. भले आपण सिंगल दाब जरी वापरला तरीसुद्धा खूप डिफिकल्ट जातं. तर याचं सेम बॅक आणि फ्रंटसुद्धा वाणगळा होता आणि स्लीव्ज बघा किती सुंदर हा ब्लाऊज झालेला आहे. तर मला सांगा कसे झाले ते ब्लाऊज. हा ब्राईडचा ब्लाऊज इतका सुंदर झाला होता, हा खूप जणींना आवडला होता. आता शेवटी फक्त ह्या ब्लाऊजचे मला लटकन बनवायचे आहेत, पण ॲक्च्युली आज मला जायचं आहे संध्याकाळी, माझ्या मामाकडे जागरण गोंधळ आहे, त्यामुळे मी आत्ता हे काम इथेच थांबवणार आहे. आणि असा होता माझा हा आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे सांगा कमेंट करून. आता ह्या ब्लाऊजची शिलाई मी 4500 रुपये घेतलेली आहे, वर्कचे 4000 आणि शिलाई ब्लाऊजची 500 रुपये असे घेतलेले आहेत. आता तुम्ही पॅड होतं म्हणताल वगैरे, तर सगळं मी त्यामध्ये इन्क्लूड घेतलेलं आहे. कस्टमरला असं वाटायला नको की खूप शिलाई घेतलेली आहे, त्यामुळे मी हे टोटल विथ इन्क्लूड स्टिचिंग 4500 रुपये मी घेतलेले आहेत. फक्त वर्क असेल तर वर्कचे 4000 रुपये. आता मी फक्त हे जे आहे लटकन ते कट करून ठेवते आणि हे कसे बनवले ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.